TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. तेलंगणात नद्यांचे ओव्हरफ्लो होणारे पाणी 1 लाख अश्वशक्तीच्या पंपाद्वारे उचलून परिसरातील तलाव भरण्यात येतात. त्याचप्रमाणे येथील नद्यांद्वारे ओव्हरफ्लो होणारे पाणी बारामती, पुरंदर, इंदापूर आणि दौंड या जिरायती भागातील ओढे आणि परिसरातील तलावाकडे सोडणार असून त्यासाठी लागणारी वीज ही सोलरवर तयार करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यामुळे येत्या काळात शेतीच्या पाण्याची समस्या मिटण्यास मदत होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. पवार म्हणाले, तुम्ही मला 30-35 वर्ष प्रेम दिले, मी देखील विकास कामांना महत्त्व देत आहे. यापुढे देखील असेच प्रेम दाखवाल याची मला खात्री आहे. त्यामुळे माझीही जबाबदारी वाढणार आहे. त्यामुळे सासूचे 4 दिवस संपलेत, आता 4 दिवस सुनेचे सुरू झाले आहेत, असेही पवार यांनी यावेळी बोलून दाखवले. सुपे येथील पूजा गार्डन मंगल कार्यालयात महायुतीचा संवाद मेळावा झाला. याप्रसंगी पवार बोलत होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.